नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तु ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे अर्णव ऑफिसमध्ये आला आणि तो म्हणतोय अटेन्शन एव्हरीवन असं, आणि सांगतो आणि तुम्हा सगळ्यांना तुमच्या ड्युटीज नीट क्लिअर आहेत का? करेक्ट. या वर्षीचा आपला फाउंडेशन डे म्हणजेच वर्धापन दिन आपण खूप ग्रँड स्केलवर सेलिब्रेट करणार आहोत असं तो सांगतो. सो प्रत्येकाने त्याची ड्युटी, ज्याची त्याची ड्युटी नीट पार पाडायची, अंडरस्टँड असं विचारतो. मग प्रत्येकजण इथे ऑफिस कलिग्स येस सर म्हणतात आणि तोपर्यंत मी काय ड्युटी करू सर असा आवाज येतो आणि अर्णव तिकडे बघतो तर अर्थातच ईश्वरी ॲक्सिडेंटनंतर बऱ्याच दिवसांनी ऑफिसमध्ये आले. सगळे ईश्वरीकडे बघतायत. हळूहळू ईश्वरी चालत येते आणि ईश्वरी अशी खूप छान स्माईल घेऊन येते. सगळे मस्त वाटतं ईश्वरीला असं स्माईल करत ऑफिसमध्ये एंट्री करताना बघून. पण लावण्याचं तोंड मात्र पडलंय बरं का ईश्वरीला बघून. ईश्वरी मात्र छान स्माईल करत इथे आलेली आहे आणि लावण्या कशी बघते बघा तिच्याकडे. ईश्वरीसुद्धा खूप खुश आहे कारण ती खूप दिवसांनी ऑफिसमध्ये आले, त्याच्यामुळे अर्णवकडे ती बघते, पण अर्णव रागावलेला आहे तिच्यावर अजूनसुद्धा, त्यामुळे तो जास्त काही बोलत नाही आहे. पण बाकी सगळे मेंबर्स, बाकी सगळे कलिग्स ईश्वरीच्या येण्यानं खूप खुश आहेत. ईश्वरी हळूहळू चालत पुढे येते, अर्णवकडे लावण्याकडे अशी बघतीये. अर्णव काहीच बोलत नाही आहे तिच्याकडे बघून, पण लावण्या मात्र तिरक्या डोळ्यांनी अशी नाक फुगवून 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 बघतीये. आकाश म्हणतो welcome back ईश्वरी, खूप छान वाटलं तुला ऑफिसमध्ये परत बघून. मग ईश्वरीसुद्धा म्हणते thank you Akash sir. तोपर्यंत बाकीचे कलिग्स एक एक बोलायला सुरू करतात की आम्ही सगळेच तुला खूप मिस करत होतो, welcome back असं म्हणून. पॅमचा चेहरा मात्र पडलाय बरं का, त्या लावण्याच्या बरोबरीनं पॅम आहेच तोंड पाडून बसायला ईश्वरीच्या येण्यामुळे. आणि आता सगळे ईश्वरीला मिस करत आहे हे सांगितल्यानंतर अर्णव लगेच म्हणतो get back to your work असं म्हणून. पण ईश्वरी त्याला अडवते आणि म्हणते सर सांगा ना मी काय काम करू. तर अर्णव काहीच बोलत नाही आणि तो लावण्याला म्हणतो लावण्या हिला काहीतरी काम दे असं म्हणून, आणि तो तुझा डिसिजन आहे असं सांगतो. तर माकडाच्या हातात कोलीत दिल्यासारखं झालं आहे बरं का प्रेक्षकांनो हे. आणि आकाशचं पण तोंड पडतं. तर लावण्या एकदम खुनशी नजरेनं आता बघायला लागते ईश्वरीकडे. आता ईश्वरीला लावण्या काय काम देईल प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, काम देईल का काहीतरी अपमान करेल? बघूया पुढे काय काय होतं ते, कारण इंटरेस्टिंग असा एपिसोड होणार आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण अशीच खट्टी मिठी लव्ह स्टोरी यांची फुलच जाणार आहे आणि ती खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे लव्ह स्टोरीची सुरुवात किंवा बाकी सगळ्या गोष्टी. लावण्याला काम द्यायला सांगून तिकडे अर्णव केबिनमध्ये आपल्या निघून जातो. बाकीचे कलिगसुद्धा आपापल्या कामाला लागतात. तर लावण्या अशी ईश्वरीकडे बघते आणि म्हणते कुठला वर्ड आहे तो मराठीमध्ये असं म्हणून विचारते लावण्या ईश्वरीला, आणि मग म्हणते लोचट असं म्हणते एकदम ती ईश्वरीला. आता ईश्वरी आधी गप्प बसली, पण बघूया ईश्वरीसुद्धा नंतर कशी उत्तर देते ते. मग लावण्या म्हणते किती लोचट असतात ना काही माणसं, म्हणजे शेवटी इथेच आलीस तू परत असं म्हणून, how disgusting असं वगैरे ती बोलायला चालू करते. तर ईश्वरी म्हणते लावण्या मॅडम अहो मी इथे नोकरी करते. तर लावण्या म्हणते हो. ईश्वरी म्हणते हम्म. तर लावण्या म्हणते मी विसरलेच होते, पण म्हणते फ्रँकली स्पीकिंग ईश्वरी, आता या ऑफिसमधली धूळ झटकण्याचं पण काम शिल्लक राहिलेलं नाही आहे, पण there is one perfect job for you असं म्हणते, तो तू करू शकतेस, विचार कोणता? मग ईश्वरी तोंड पाडून अशी गप्प बसते आणि मग लावण्या म्हणते मीच सांगते थांब कुठलं काम ते, फक्त बसून राहायचं दिवसभर, हे काम तू नक्कीच करू शकतेस, काहीही करायचं नाही असं लावण्या ईश्वरीला सांगते आणि म्हणते ARच्या मागे पुढे तर अजिबात करायचं नाही अशी धमकी दिली बरं का लावण्याने ईश्वरीला. तर ईश्वरी म्हणते पण मला तर काम करण्याचा पगार मिळतो लावण्या मॅडम. मग लावण्या म्हणते मग हेच तुझं काम आहे असं समज, आता फुकटचा पगार मिळणार तुला. You must be happy for it, right? तुझ्यासारख्या मुलींना हेच तर हवं असतं, बिनकामाचा पैसा असं म्हणून ती एकदम अशी किनी चिडवून बोलते लावण्या ईश्वरीला. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी हसते आणि म्हणते मेहनत न करता मिळालेला पैसा हा पचत नाही लावण्या मॅडम असं म्हणून टोमणा मारते. ओ प्लीज लगेच लावण्या म्हणते. मग ईश्वरी म्हणते अशी लहानपणापासून मला शिकवण मिळालेली आहे, तुमच्या इंग्रजीत काय म्हणतात बरं, काय शब्द आहे तो? आणि मग ती सुद्धा लावण्याला उत्तर देते आणि म्हणते सेल्फ रिस्पेक्ट असं म्हणते ईश्वरी लावण्याला. आता लावण्याची बोलती बंद केली बरं का ईश्वरीने, अगदी तिच्याच स्टाईलमध्ये बोट बीट असं पुढं करून लावण्याशी एकदम अशी डोळे मोठे करून बघते ईश्वरीकडे. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते स्वाभिमान असं म्हणून सांगते आणि म्हणते आहे माझ्याकडे असं म्हणून म्हणते. आणि लावण्या म्हणते गुड फॉर you, ठीक आहे एवढा स्वाभिमान आहे ना तुझ्याकडे, मग निघ इथून तू असं म्हणून धमकी देते लावण्या आणि मी तुला सांगितलंय काय करायचंय ते अशा शब्दामध्ये इथे लावण्या ईश्वरीला बोलते आणि म्हणते so choice is all yours baby, बघ स्वाभिमान जपता येतोय का असं म्हणून एकदम असं बोलते आणि अशी बोटं अशी करते आणि अशी झिडकारते लावण्या ईश्वरीकडे बघून आणि तिकडनं निघून जाते.
आणि तसंही ARने सांगितलंय मला तुझ्या बाबतीत काय तो डिसिजन घ्यायला आता परत.
तर इकडे अर्णव आणि आकाशचं काय चाललंय आपण बघूया. ईश्वरीला काहीच काम दिलेलं नाहीये लावण्याने. अर्णव आणि आकाश त्या जुन्या शिलाई मशीनजवळ येऊन उभे आहेत. अर्णव त्या शिलाई मशीनवरनं प्रेमाने हात फिरवतो, प्रेमाने खूप इमोशनली बघत असतो तो, असं खूप मायेनं हात फिरवतो. त्याला खूप असं म्हणजे आतनं खूप असं इमोशनल आहे तो त्या मशीनबद्दल, कारण ती मशीन त्याच्या आईची आहे आणि ती म्हणते आईचं मशीन, आकाशला सांगतो तो आईचं मशीन, तिच्या आठवणी असं तो म्हणतो. आणि बाकी सगळे टीम मेंबर्ससुद्धा तिथेच आहेत जिथे त्या एरियामध्ये असतात ते. आकाश प्रेमाने बघतोय त्या मशीनकडे आणि अर्णवकडे सुद्धा. आणि मग कंपनीच्या ॲनिव्हर्सरीला आपण याची पूजा करूया असं अर्णव सांगतो आकाशला. हे बंद मशीन सुरू झालं असतं तर असं म्हणून तो विचारतो आकाशला, म्हणजे आपल्याच विचारात तो डुबलेला आहे, असा बुडलेला आहे. बंद मशीन सुरू झालं असतं तर असा विचार त्याला येतोय मनामध्ये. आणि आता आकाश म्हणतो की त्या मशीनचे पण स्पेअर पार्ट्स कुठे मिळत नाहीये. तो धीर देतो आकाश अर्णवला.
अर्णवच्या खांद्यावर हात ठेवतो आणि धीर देतोय तो अर्णवला. आणि मग तिकडनं तेवढ्यात प्रेक्षकांनो कोण येते बघा, अर्थातच लावण्या आणि पॅम दोघंजणं तिथे येत आहेत. आणि लावण्यासुद्धा अर्णवकडे आणि त्या मशीनकडे एका वेगळ्या नजरेनं बघते. नेमकं काहीतरी प्लॅन करायच्या विचारात आहे लावण्या असं वाटतं, बघूया. लावण्या म्हणते ARला, AR ही मशीन इथे असं म्हणून. तर लावण्याने असं म्हटल्यानंतर अर्णव सांगतो, ही फक्त मशीन नाही आहे लावण्या, या माझ्या आईच्या आठवणी आहेत असं म्हणून खूपच इमोशनल होऊन सांगतोय. ईश्वरीसुद्धा काही कामानिमित्त तिथे आली आहे आणि तीसुद्धा ती असं मशीन वगैरे आणि अर्णव सरांना बघून असं तीसुद्धा इमोशनल झाली आहे, कारण ही अर्णव सरांच्या जवळची मशीन आहे हे तिला माहिती आहे. आणि तिला आठवतं की अर्णवने कसं तिला सांगितलं असतं की जेवढा वेळ तू इथे आहेस त्या मशीनपासून लांब राहायचं तेवढा वेळ वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ईश्वरीला आठवतात. आणि मग अर्णव म्हणतो, इंदोरच्या वाड्यात मशीन सापडली तेव्हा वाटलं होतं की सुरू होईल, पण नाही सापडली. तर आकाश पण म्हणतो, ही मशीन सुरू करण्यासाठी आपण किती प्रयत्न केले, याचे स्पेअर पार्ट्स पण म्हणजे मिळत नाही आहेत. तर पॅमसुद्धा असं वेगळ्या नजरेनं बघते, तीसुद्धा इमोशनल झाल्याचं नाटक करते. आकाशला अर्णव म्हणतो की ठीक आहे, सगळ्याच इच्छा पूर्ण होत नाहीत म्हणून, आणि असं म्हणजे इमोशनल झालं आहे की त्यातलं हे मशीन सुरू करायचं होतं पण ते चालू होत नाही आहे. ईश्वरी आपल्या तंद्रीतच इथे मशीनच्या पुढे येते, जवळ येते, कोशिश करून बघायला काय हरकत आहे असं म्हणत असते. आणि तोपर्यंत मशीनला हात लावणार तेवढ्यात प्रेक्षकांनो अर्णव तिचा हात नाही ते वरच्यावरच असा पकडतो, ती साध्या मशीनला हातसुद्धा लावू देत नाही ईश्वरीला अर्णव. आणि मग लावण्याला तेवढंच पाहिजे असतं. लावण्या अर्णवकडे बघते आणि मग तीच नजर ईश्वरीकडे इथे घेते आणि डोळे मोठे करून बघते आणि अशी चिडून बघत असते ईश्वरीकडे, कशा नजरेनं बघते बघा ईश्वरीकडे लावण्या. आणि मग त्याच्यानंतर अर्णव इथे म्हणतो, don't even think of it, तुला आधीच सांगितलं होतं ना की लांब राहायचं म्हणून या मशीनपासून असं म्हणून तो इथे सगळ्यांसमोर अर्णव ईश्वरीला विचारतो आणि तिचा हात अक्षरशः त्या मशीनला जो अडवलेला असतो तो झटकून खाली ढकलतो इथे. अर्णव विचारतो ईश्वरीला, इथे काय करतेस तू? सर मी ते असं ईश्वरी बोलायला लागणार तोपर्यंत Lavanya, what did I tell you असं म्हणून तो विचारतो इथे लावण्याला. आणि मग लावण्या पण म्हणते, सांगितलं होतं तिला पण ही ऐकेल तर खरं ना. पण अर्णव म्हणतो, काहीही कर पण फाउंडेशन डेच्या कामापासून लांब ठेव हिला असं म्हणून सांगतो. आणि बिचारी ईश्वरी, तिला सगळ्याच कामांपासून दूर ठेवलं इथे, त्यामुळे तिला असं शॉक बसलाय. आणि मग अर्णव पुढे म्हणतो, मिस इंदोर लांब राहायचं या मशीनपासून आणि माझ्यापासून सुद्धा असं तो सगळ्यांसमोर सांगतो. आणि अर्णवनंच असं सांगितलंय म्हटल्यावर लावण्या मात्र तिथे खुशीनं म्हणजे मनातल्या मनात तिला मन में लड्डू फुटता असं होत आहे. ईश्वरी बोलायचा प्रयत्न करत असते की अहो सर पण मला मशीनचं असं, तोपर्यंत अर्णव तिला बोलूसुद्धा देत नाही आणि म्हणतो, सांगितलेलं कळत नाही आहे का तुला? आजपर्यंत तुझ्यामुळे माझं खूप मोठं आणि खूप नुकसान झालं आहे आणि मी ते आतापर्यंत सहन केलेलं आहे, पण तुझ्यामुळे माझ्या या आईच्या या मशीनला एक जरी स्क्रॅच आला ना तरीसुद्धा परिणाम वाईट होतील अशी तो धमकी देतो ईश्वरीला आणि तीही सगळ्यांसमोर. आणि या धमकी देण्यामुळे इकडे लावण्याच्या मनात काहीतरी वेगळे विचार सुरू आहेत. आकाशला मात्र वाईट वाटते की तो उगाचच ईश्वरीला इथे ब्लेम करतोय म्हणून. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे. त्याच्यानंतर अर्णव स्वतः त्या मशीनवर असं ते जे काही वस्त्र कापड आहे ते असं स्वतःहून घालून तिथनं निघून जातो. प्रेमाने बघतो त्या मशीनकडे आणि लावण्या मात्र अर्णवकडे बघत राहते आणि तिच्या डोक्यात काहीतरी वेगळेच विचार चालू आहेत. ईश्वरीसुद्धा प्रेमाने आणि इमोशनली बघते मशीनकडे, पण लगेच अर्णव म्हणतो लावण्या हिच्यावर लक्ष ठेव म्हणून सांगतो. या मशीनच्या आजूबाजूला सुद्धा ही दिसली नाही पाहिजे अशी लावण्याला तो तंबी देतो की ईश्वरीला ह्याच्यापासून लांब ठेव आणि म्हणतो आकाश कॉन्फरन्स रूम असं म्हणतो. आणि आता सगळे तिकडनं बाहेर पडतात पुढच्या कामाला जायला. तर लावण्या मात्र ईश्वरीकडे अशी बघतच उभी राहिली आणि ती काहीतरी विचार करते, काय करते बघूया. सगळे निघून गेल्यानंतर लावण्या ईश्वरीच्या पुढ्यात येते आणि म्हणते काय मशीनला हात लावायचं धाडससुद्धा करू नकोस आणि म्हणते गेटिंग it. आणि मग पॅमला म्हणते पॅम लक्ष ठेव हिच्यावर असं ऑर्डर सांगते परत पॅमला. आणि पॅम लगेच ऊ करून हसते. आणि मग त्याच्यानंतर लावण्या म्हणते स्टे आउट ऑफ it, म्हणजे ह्याच्यापासून लांब राहा असं सांगते ईश्वरीला. परत ईश्वरीकडे खुनशी नजरेनं आणि रागानं अशी बघते आणि लावण्या तिकडनं निघून जाते. तर आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. लावण्या गेल्यानंतर ईश्वरीसुद्धा प्रेमाने त्या मशीनकडे बघते आणि मग तिच्या मनात विचार चालू आहे ईश्वरीच्या. ती म्हणते ज्या मशीनकडे मी बघितलेलं सुद्धा अर्णव सरांना चालत नाही तीच मशीन मी आता चालवून दाखवीन, त्याच मशीनवर मी शिलाई करून दाखवीन असं स्वतः हे मी स्वतःला मला दिलेलं चॅलेंज आहे असं म्हणते. ईश्वरीसुद्धा काही कमी नाही आहे बघा प्रेक्षकांनो. ईश्वरीने स्वतःच स्वतःला एक चॅलेंज दिलं आहे, ती स्वतःशीच विचार करते. तोपर्यंत पॅम म्हणते ओ हॅलो चल बाहेर असं म्हणून सांगते ईश्वरीला. आता ईश्वरीवर रुबाब पॅमसुद्धा दाखवते कारण लावण्याने तशा ऑर्डर्सच दिल्या आहेत ना. आणि मग ईश्वरी तिकडनं निघून जाते. तर पॅम आणि लावण्या दोघीजण इथे आता बोलत येत असतात. तर लावण्याचा काहीतरी विचार करताना मूड बघून पॅम म्हणते कसला विचार करतेस तू लावण्या? तर लावण्या स्वतःकडेच म्हणजे हसते आणि म्हणते फायनली फायनली मला या स्टुपिड मिडल क्लास ईश्वरीपासून सुटका होणार, म्हणजे आपली सगळ्यांची या सुटका होणार आणि तेही एका जुन्या आउटडेटेड स्टिचिंग मशीनमुळे. तर पॅम म्हणते म्हणजे कळलं नाही मला. तर लावण्या पॅमकडे बघून म्हणते की बघितलंस ना मगाशी तू की कसं स्टिचिंग मशीन ARचा वीक पॉईंट आहे ते. त्या साध्या ईश्वरी देसाईने त्या स्टिचिंग मशीनच्या नुसतं जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर अर्णव किती चिडला AR असं लावण्या विचारते पॅमला आणि म्हणते आपण याच गोष्टीचा फायदा घ्यायचा. ते मशीन केबिनमधून काढून अशा जागी नेऊन ठेवायचं की योग्य वेळी आणि मला ते ARच्या समोर प्रेझेंट करता आलं पाहिजे.
And he will be grateful to you, म्हणजे grateful to me forever असं म्हणते. त्याच्या नजरेत भरायचा हा चान्स मला सोडायचा नाही आहे. तर पॅम पण म्हणते ग्रेट, कधी करायचं आहे आपण हे सगळं? तर लावण्या सांगते टू नाईट, आज रात्री हे आपण सगळं करायचं आहे असं लावण्या सांगते पॅमला. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते मशीनच्या बाबतीत, यांचा प्लॅन सक्सेसफुल होईल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो, इकडे घरामध्ये नम्रता कामं करते, कपड्यांच्या घड्या वगैरे घालते आणि म्हणते इशूला ना आत्याची बोलणी खायची हौसच आहे, किती उशीर केला ॲक्सिडेंट नंतरच्या पहिल्याच दिवशी. मग तोपर्यंत ईश्वरी ते ताई, मग नम्रता म्हणते इशू अगं किती वाजलेत बघ, जा जा पटकन कपडे बदलून घे, आत्या यायच्या आहेत, म्हणजे आत्याला कळणार नाही की तू ऑफिसच्या लेट झालेस किंवा ऑफिसमधून यायला लेट झालाय, म्हणजे आत्या कुठे गेले असं ईश्वरी विचारते. नम्रता म्हणते अगं आत्याने ठाण्याच्या स्टॉलमध्ये साड्यांचा, इंदोरी साड्यांचा स्टॉल लावलाय ना, विसरलीस का तू? जा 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 पटकन तू जा ना, ती यायच्या आत तू ड्रेस बदलून घे का. तोपर्यंत ईश्वरी म्हणते 12 की ढेर. आणि मग नम्रता आता तिच्याकडे बघायला लागते. तर ईश्वरी म्हणते अगं मी माझी डायरी ऑफिसमध्येच विसरली. नम्रता म्हणते अगं एवढं काय त्यात, उद्या घेऊन ये, पण मला एक सांग तुला या इतका उशीर का झाला? हे बघ इशू, ॲक्सिडेंट नंतरचा पहिलाच दिवस आहे की नाही तुझा, एवढं काम करायचं का तुला? आणि मला सांग त्या अर्णव सरांनी तुला एवढा वेळ थांबवून ठेवलं का? ते कशाला मला थांबवतायत असं ईश्वरी विचारते. म्हणते ते तर सॉलिड गुस्सा आहेत माझ्यावर असं ईश्वरी म्हणते. हां ते पण ते जाऊ दे, अगं उद्या आमच्या ऑफिसमध्ये ना फाउंडेशन डे आहे, त्याचीच तयारी करत होते, म्हटलं आपल्यातर्फे पण काहीतरी करूया, म्हणून इतका वेळ त्याचंच काम चालू होतं. ईशू अगं पण तुझ्या ड्रेसला काळे डाग कसले पडलेत असं नम्रता म्हणते ईश्वरीला. ते गॅरेजमध्ये गेली होतीस की काय, काम करून आली होतीस की काय असं नम्रता विचारते. ईश्वरी म्हणते ताई गं दादा डागांचं जाऊ दे, आता आत्या यायच्या आधी कपडे बदलू की का आज पण आत्याच्या गालिया खाकर सो जाऊ असं ईश्वरी विचारते बरं का आता नम्रताला. नम्रता म्हणते जा जा पटकन कपडे बदलून ये हा असं म्हणून परत पाठवते. या दोघींची तेवढीच मजा मस्ती चालू आहे आत्यापासून वाचण्यासाठी. तुम्ही सुद्धा असंच करता ना? तर प्रेक्षकांनो, लावण्या आणि पॅम दोघीजणी आता त्या ऑफिसमध्ये पोचल्या आहेत, केबिनमध्ये पोचल्या आहेत जिथे मशीन ठेवलेली असते. लावण्या त्या मशीनवरचं कापड इथे ढकलते आणि त्या असं टाकून देते आणि मशीनकडे बघते. पॅम म्हणते लावण्या जर अर्णव सरांना कळलं तर? तर लावण्या म्हणते नाही कळणार, ऑफिसमधले सगळे CCTV cameras मी बंद केलेत, आज हे मशीन इथून गायब करायचं आणि सगळा ब्लेम मात्र त्या ईश्वरीवर येणार. लावण्या म्हणते पॅमला जा हे मशीन उचलण्यासाठी माणसं बोलव, क्विक लगेच जा असं म्हणून ऑर्डर देते आणि पॅमसुद्धा लगेच हो जाते म्हणून तिकडनं बाहेर पडते. आता लावण्या त्या मशीनवरनं असा हात फिरवते आणि म्हणते ईश्वरी ईश्वरी.
तुला या ऑफिसमध्ये टिकू देणार नाही मी असं म्हणते आणि स्वतःशीच इथे खुनशी हसते. लावण्या तूच ऑफिसमध्ये टिकतेस का नाही ते बघ बाई आता. तर प्रेक्षकांनो इकडे नम्रता आली आहे. इशू ट्रे घेऊन कुठे गेली होतीस असं विचारते. तर इशू सांगते अगं जवळकर काकांना चहा द्यायला गेले होते, आज त्यांना बरंच काम आहे असं म्हणत होते म्हणून गेले होते. पण तुझ्या आवाजाला काय झालंय ताई असं ईश्वरी विचारते नम्रताला. मी मगाशी आले तेव्हा बरा होता. तर नम्रता म्हणते काही माहीत नाही गं, म्हणजे एकदम असं सर्दी होईल असं वाटतंय, एकदम बसलाय. बरं तू गरम पाण्याने गुळण्या केल्यास का असं ईश्वरी विचारते नम्रताला. तर नम्रता म्हणते की हो केल्या. तर ईश्वरी म्हणते थांब मी गोळ्या आहेत का बघते. आणि मग ईश्वरी ते गोळी आहे का चेक करते डब्यामध्ये, सर्दीवरची कुठली गोळी आहे का. तर तिच्याकडे सर्दीवरची गोळी त्यावेळेला नसते डब्यामध्ये आणि ती म्हणते हे भगवान, सर्दीवरची एकही गोळी नाही आहे आपल्याकडे, मी एक काम करते राकेशजींकडे जाऊन बघते एखादी गोळी आहे. तिकडे राकेश फोनवर बोलत असतो आणि म्हणतो काय शलाका पाटीलचा पत्ता लागला, कुठे आहे ती असं तो विचारत असतो. आणि तो म्हणतो फोनवर बोलत असताना गुड गुड, तिच्यावर नजर ठेव, ती काय करते कुठे जाते मला सगळे अपडेट्स कळले पाहिजेत असं म्हणून फोनवर बोलतो तो. आणि मग फोन कट करतो आणि पाठीमागे बघतो तर त्याच्या आधी तो नाव घेतो शलाका पाटील आणि तोपर्यंत ईश्वरी त्याला हाक मारते राकेशजी. आता राकेश शॉक झालाय की त्यानं शलाका पाटीलचं नाव घेतलंय, हे ईश्वरीनं ऐकलंय की नाही हे त्याला आधी प्रश्न पडतो. तर ईश्वरी आता काय बोलते बघूया राकेशची. ती पण सुद्धा अशी की नाही वेगळ्या नजरेनं राकेशकडे बघत बघत पुढे येते असं संशयित असं. आणि मग ती पुढे येऊन म्हणते राकेशला की शलाका पाटील. मग राकेशसुद्धा म्हणतो हो शलाका पाटील तुमची मैत्रीण. मग अहो ते कसं आहे ना ईश्वरीजी, तुम्हीच नाही का तिची केस दिलीत मला. तर ईश्वरी पण म्हणतो हो. आणि मग राकेश म्हणतो हो त्याचबद्दल बोलत होतो, शलाकाची माहिती काढायला सांगितली आहे. मग ईश्वरी म्हणते तर राकेश म्हणतो म्हणजे शलाकाच्या नवऱ्याची माहिती काढायला सांगितली आहे मी. नागपूरला माझा एक वकील मित्र असतो तर त्याला सांगितले मी की शलाकाच्या नवऱ्याची काही माहिती मिळते का बघ, तर तो ती बघत आहे असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही दिलेलं काम आहे म्हटल्यावर करावं तर लागणारच आहे हो की नाही असं म्हणून अगदी बोलतो. तर ईश्वरी हसते. मग राकेश म्हणतो पण ईश्वरीजी मला आज खरंच खूप बरं वाटतंय. मग का बरं वाटतंय असं ईश्वरी विचारते. तर राकेश म्हणतो कारण आज तुम्ही पहिल्यांदा माझ्या खोलीमध्ये आलायत असं म्हणून. आणि मग तो असं वेगळ्या नजरेनं बघतोय. तर ईश्वरी म्हणते ते ताईचा ना घसा खूप दुखतोय आणि मला ना सर्दीसारखं वाटतंय तिला, तर मला ना तुमच्याकडे एखादी गोळी आहे का सर्दीवरची. तर राकेश म्हणतो हो आहे ना, एक मिनिट हा असं म्हणून तो गोळी शोधायला जातो. तर ईश्वरी तिथेच उभी राहिली आणि अशी राकेशकडे बघते. राकेश तिला एक गोळी आणून देतो तिकडनं आणि तो म्हणतो की ही घे, म्हणजे ही घ्या सर्दीची गोळी. ईश्वरी thank you म्हणून बाहेर पडत असते. तोपर्यंत राकेश म्हणतो ईश्वरीजी जरा तुमच्याकडे उद्या वेळ आहे का तुम्हाला. ईश्वरी विचारते काही काम होतं का. तर राकेश म्हणतो काम म्हणजे माझ्या क्लायंटने मला ना नाटकाची तिकीटं दिली होती, तर मी विचार केला होता की तुम्हाला सोबत घेऊन जावं वेळ असेल तर. तर ईश्वरी म्हणते तुम्हाला आवडलं असतं. मग राकेश खुश होतो. मग एक काम करतो मी उद्या दुपारी. तर ईश्वरी लगेच म्हणते नाही पण उद्या पाडवा आहे ना, तर मला ऑफिसला जाणं गरजेचं आहे, कारण उद्या तोपर्यंत राकेश स्वतःच एकदम म्हणतो वर्धापन दिन असं म्हणून. तर ईश्वरीला कळत नाही की ह्याला कसं कळलं. तो विचारते तुम्हाला कसं कळलं राकेशला म्हणते. तर राकेश एकदम म्हणतो सावरतो म्हणतो जाहिरात बघितली ना मी आज पेपरात, फुल पेज जाहिरात, अभिनंदन सात्विक फॅशन वगैरे. तर ईश्वरीसुद्धा कौतुकानं हसते. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते काय आहे ना, मी जर उद्या ऑफिसला नाही गेले ना तर अर्णव सर रागवतील माझ्यावर. आणि मग म्हणते नाही, त्यामुळे त्यांना नाही आवडणार की मी ऑफिसला नाही गेलेले. आणि खरं सांगू का, मला अर्णव सरांना नाही दुखवायचं आहे, सॉरी हां, उद्या नाही जमणार मला, असं ईश्वरी सांगते राकेशला. राकेश म्हणतो it's okay. तर ईश्वरी गोळीसाठी परत एकदा thank you म्हणते. अर्णव राकेश तिला welcome म्हणतो आणि ईश्वरी तिकडनं बाहेर पडते. ती निघून गेल्यानंतर इकडे राकेश म्हणतो त्यांना दुखवायचं नाही आहे, म्हणजेच अर्णवला दुखवायचं नाही आहे असं मनात म्हणतो. आणि माझ्या या इंदोरी जिलबीला अर्णव आवडायला तर लागला नाही ना, हिला असं सहज जाऊ देणार नाही आहे मी, असा विचार राकेश तिथे करतो आणि म्हणतो खूप वेळ वाया घालवला हिच्या पाठीमागे मी. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इकडे अर्णव तो मशीनचा कपडा बाहेर काढतो तेव्हा अंजली म्हणते की हे आईचं मशीन नाही आहे, मग आईचं मशीन गेलं कुठे असं अर्णव चिडून विचारतो. तर लावण्या म्हणते हे त्या ईश्वरी देसाईनं तर केलं नसेल ना. तर लगेच अर्णव म्हणतो माझ्या आईच्या मशीनशी खेळायचा गुन्हा केला आहे तिने आणि त्यामुळे आता जे काही होईल त्याला ते म्हणजे जे काही होईल त्याला फक्त आणि फक्त तू रिस्पॉन्सिबल असेल तसं खुनशी म्हणतोय. आता बघूया उद्याच्या भागात नेमकं काय होणार आहे, कारण इथे घडणार आहे काहीतरी वेगळंच, एक नवीन ट्विस्ट येणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रिव्ह्यू शेवटपर्यंत बघा.